हरियाणा येथे झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा विजय झाला असून संपूर्ण देशभरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. संपूर्ण देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नकारात्मक वातावरण पसरवण्यात आले होते. त्याला जनतेने जोरदार चपराक दिली असून भाजपाची बहुमताची जी वाटचाल सुरू आहे त्याचा बीजोत्सव आज टेंभी नाका येथे जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक विकास रेपाळे, पवन कदम, बाळा गवस आणि शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसैनिकांना फटाके वाजवून, पेढे वाटून आनंद उत्सव व्यक्त करण्यात आला.
कायम फेक नेरेटिव्ह पसरवण्याचं काम या देशात काँग्रेसने केलेलं आहे. चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करून माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात वातावरण तापवण्याचा प्रयत्न हरियाणामध्ये केला होता, परंतु हरियाणातील जनतेने काँग्रेसला त्यांची जागा दाखवलेली आहे आणि राहुल गांधी यांना आपटवलं आहे, सपशेल आपटवलेलं आहे आणि त्यामुळे त्याचा जल्लोष या ठिकाणी आपण करतोय आणि पुन्हा एकदा देशाने नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास दाखवलेला आहे. 100% जो फेक नेरेटिव्ह पसरवण्याचे जे प्रयत्न करत होते त्यांना मोठा इशारा हरियाणातील जनतेने दिलेला आहे.